नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. पंचांगानुसार प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हिंदू धर्मात प्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक उपवास करतात आणि भगवान शंकराची पूजा करतात. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. शिवपुराणानुसार जो व्यक्ती प्रत्येक प्रदोषाचे व्रत नियम आणि भक्तिभावाने पाळतो त्याच्या संकटांचा नाश होतो. त्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात देवी पार्वती आणि भगवान भोलेशंकर यांची पूजा केली जाते. प्रदोष काळात केलेली भगवान शिवाची पूजा अनेक पटींनी फलदायी असते अशी धार्मिक धारणा आहे. अशा परिस्थितीत फेब्रुवारीच्या दुसऱ्या प्रदोष व्रताची तिथी आणि पूजा शुभ मुहूर्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण बघूयात फेब्रुवारी 2024चे दुसरे प्रदोष व्रत केव्हा आहे. फेब्रुवारीचे दुसरे प्रदोष व्रत 21 फेब्रुवारी 2024 बुधवारी आहे. त्रयोदशी तिथी बुधवारी येते तेव्हा त्याला बुध प्रदोष व्रत म्हणतात. या दिवशी उपवास आणि उपासना केल्याने व्यक्तीला भगवान शंकरासह गणेशाचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर आता आपण budh pradosh vrat 2024 शुभ मुहूर्ताविषयी जाणून घेऊयात. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजून 21 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत शिवपूजेची शुभ वेळ 21 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 8 वाजून 47 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर आता आपण बुध प्रदोष व्रताचे महत्त्व थोडक्यात जाणून घेऊयात. बुध प्रदोष व्रत केल्यास भगवान शिवाचा आशीर्वाद निश्चितच प्राप्त होतो. यासोबतच बुध ग्रहालाही शक्ती मिळते. ज्या जोडप्यांना मूल व्हायचे आहे त्यांनी बुध प्रदोष व्रत पाळावे असे म्हणतात. प्रदोष काळात या दिवशी केलेली शिवसाधना मुलांचे सर्व संकटांपासून रक्षण करते. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी मुलांच्या उत्कर्षासाठी सकाळ संध्याकाळ श्री गणेशासमोर हिरवी वेलची अर्पण करून ओम बुद्धिप्रदाय नमः या मंत्राचा 27 वेळा जप करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुध प्रदोष तारीख, वेळ, शुभ मुहूर्त, त्यानंतर शिवपूजेची शुभ वेळ आणि बुध प्रदोष व्रताचे महत्त्व जाणून घेतले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.